तर तर नमस्कार मित्रांनो, आम्ही सगळे आता सध्या आलेलो आहे इथं. कुठे आहे, कोणतं कुठे आहे रे नक्की?
मच्छिंद्रनाथगड.
मच्छिंद्रनाथ गडावरती आलेलो आहे. सकाळचे किती वाजलेत रे?
याला दाखव, याला दाखव. सव्वा पाच, पाच तेरा झाल्यात, पाच तेरा झाल्यात.
सकाळचे सव्वा पाच वाजलेले आहेत मित्रांनो. आणि आता ही सगळी थंड पाण्यात इथं मस्त गार गार हवा चालू आहे, थंड पाण्यात आंघोळ करणार आहे. तर आपण बघू आता
बघू आपण आता.
ही थंडी थंडीत बघू कशी आंघोळ करते ती.
मी बघ कसा दोन मिनिटात बाहेर.
आई गेले.
दोन मिनिटात बाहेर होतो, दोन मिनिटात बाहेर होतो.
तर ही सकाळची वेळ आणि सकाळी सकाळी सगळ्या मी पोरांची आंघोळी वगैरे झालेल्या आहेत. तिथे सगळी तयार झालो तयार होऊन बसलेली आहे. आमचा सोन्या भाऊ स- सगळ्यांचा मास्टर माइंड, कंपनीचा आमच्या सुपरवायझर आहे. अचानक भयानक नियोजन ठरलं होतं बघा सगळ्यांचं. इकडे भरत वगैरे सगळे आम्ही आता या साईडला जमलेले आहे. लगेच हा बघा ही सगळी गँग तुम्हाला दाखवतो. आता इथनं आम्ही चाललोय वरती गाडावरती.
जीवन कुठे?
मग काय, चला आता इथनं गाडावरती जायचंय सरळ सरळ.
चप्पल कुठे दिवसाने?
इथनं आता आम्ही धर्मशाळेतनं बाहेर पडलोय. ही तुम्ही आमच्या मागं बघू शकता, ही धर्मशाळा आहे. बघा ही धर्मशाळा आहे. सकाळ बघा कशी मित्रांनो, पहाटेची पहाट बघा कशी आहे, सगळीकडे दुःखच दुःख पडलेलं आहे. इथं बघा मित्रांनो, डॉगेश भाई काय करतोय. डॉगेश भाई मस्तपैकी फिरत आहे, गेला खाली. इकडे आल्याच्या नंतर मित्रांनो पायथ्याजवळ हे असे सगळे दुकान आहेत.
काय काय
या साईडला आता इथं मित्र पोरांनी खरेदी वगैरे केलेली आहे सगळी.
पूजनचे पैसे दिलेले नाही.
हा मित्रांनो, मीच तो पूजन. मी या हाराचे काही पैसे वगैरे काही दिलेले नाही, तसंच आलेलो आहे. या साईडला तुम्ही बघू शकता.
काही लाज न बाळगता मिसळ खाऊन आलेला आहे फक्त.
मग बाई
वा.
हा काय करतो नेमकं? आत चल चल. तो कुठे? ते फोन उचल ना.
पोरं कुठे सगळी?
ए, ती कुठे मावल्या? मावल्या कुठे आहे ती? तिकडे तिकडे हे तर पडून गे, पाय पडून गेली.
दिसत का तुला? पाया पडून गेले वाटत. ते पाया पडून गेले वाटते.
आता इथनं सगळेजण आहे बघा या प्रकारे अशी खाली जा खाली जात आहेत. इथं एक खाली म्हणजे आता आम्ही जिथं उभं आहे तिथं हे खाली तळघराला शंकराची पिंड आहे, पिंड आहे इथं मध्यभागी. व्हिडिओ चालू आहे ना? पण चालू चालू आहे. बसतील ना आणखी दहा जण आपले खाली.
सिस्टम खाली त्यांनीच बरं आहे.
तिकडून कसं यायचं? याच्याजवळ यायचं. इथनं आपल्याला आता खाली जायचंय, बघूयात कसं खाली जायचंय. बघा, सगळ्यात पहिले इथनं असं आपण आत आलो. आत आल्याच्या नंतर बघा इथनं असं चालत चालत जायचंय खाली. इथनं असं चालत मित्रांनो खाली जावं लागतं. एकदम छोटीशी जागा आहे, जवळपास दोन फूट जागा असेल फक्त खाली जायला.
चला आदेश
चला.